मंडळी, आता आपण आलोय तुळजापूरमध्ये. तुळजापूरमध्ये तुळजाभवानी आईचं दर्शन घ्यायला चाललोय आणि गाडी लांब लावले कारण तिकडे पार्किंगसाठी जागा नाही. आज गर्दी आहे खूप. इकडे आहे तुळजापूरचा मंदिर कुंकू. अजून हे सगळे दुकान आहे, तिथून तुम्ही काय घेऊ शकता. आणि हा बघा, आई शपथ, कलाकारी आहे कलाकारी. फक्त थोडासा डोका पाहिजे, सगळा होता. आणि इथे काय करताय तुम्ही? कंदी पेढा घेता का? बोला, पाहिजे का पाहिजे? ये देखो पेरू, खाओ पेरू. चलो, ओटी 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 पण घेऊ शकता तुम्ही, पूजा सामग्री पण घेऊ शकता इथून, या दुकानातून काय पाहिजे ते, अगरबत्ती सगळं घेऊन जा इथूनच. राजे शहाजी महाद्वार. नको काका. हा बघा, मंदिराच्या एक्झॅक्ट बाहेर तुम्हाला मोफत चप्पल स्टँड आणि सामान कक्ष मिळेल. इथे तुम्ही फ्रीमध्ये तुमच्या चपली वगैरे ठेवू शकता. सेफ, एकदम सेफ. आणि बघा, मंदिराच्या बाहेर ॲम्ब्युलन्स सेवा आहे, रुग्णवाहिका. छत्रपती शिवाजी महाराजांची आराध्य दैवत आई भवानी, जिच्या आशीर्वादामुळे स्वराज्य उभं राहिलं. याच पावनभूमीवर आई भवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिली. ही तलवार केवळ शस्त्र नव्हती, ही स्वराज्याची प्रेरणा होती. आई तुळजाभवानीच्या सन्मानार्थ इथे गोंधळ घातला जातो. गोंधळ म्हणजे केवळ गाणं नाही, तो आहे आईच्या चरणी अर्पण केलेला श्रद्धेचा आवाज. इथे आई तुळजाभवानीला अर्पण केलेले वस्त्र भक्तांना प्रसाद म्हणून उपलब्ध करून दिले जातात.
तर मंडळी, आता आपण तुळजापूरवरून पंढरपूरला आलेलो आहे आणि पंढरपूरच्या आता संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे 6-7 वाजलेले आहेत. तर तुळजापूरचा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपला तुळजापूरचा ब्लॉग इथेच थांबूया. आणि हा बघा, आमची आई सगळ्या कामाला लागलेत. पंढरपूरला जेवण बनवतोय. सकाळी उठून 5 वाजता चंद्रभागा नदीत आंघोळ करायला जायचं आहे, म्हणून तुम्ही पण रेडी राहा. पंढरपूरचा ब्लॉग येणार आहे लवकरच आणि तुळजापूरचा पण लवकरच येणार आहे. तर तुळजापूरचा ब्लॉग इथेच थांबूया आणि भेटूया पंढरपूरच्या ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय बाय. पंढरपूरचा ब्लॉग बघा.